आपल्या देशी पण आहेत, थोड्या क्रॉसमध्ये पण आहेत, बिटल क्रॉस पण आहे.
बरोबर.
साधारण कोरोनापासून जरा कामधंदे अडचणीत आल्यामुळे शेतीसाठी जोडधंदा म्हणून शेळीपालनकडे आपण वळलो.
हां हां हां.
3 वरनं सुरुवात केलेली आहे. आता गेल्या वर्षीच आपण सीझनला एक 7-8 विकलेले आहेत.
म्हणजे ह्या प्राण्याची खरीखर इम्युनिटी पॉवर जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती खरोखर खूप चांगल्या प्रकारे आहे.
ह्या साध्या शेडसाठी काय एक 7 ते 8 हजार रुपये खर्च आलेला आहे. बाहेरले पैसे घालण्यापेक्षा ह्यातलंच पैसे ह्यातच घातलेलं बरोबर.
हां हां. बरोबर.
शेळी वियाल्यानंतर सुरुवातीला जो महिना राहतोय तो इम्पॉर्टंट आहे.
हां. बरं. मित्रांनो नमस्कार, बकरी पालन मार्गदर्शन हे आपल्या youtube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आलोय वाघवे या गावामध्ये, तालुका पन्हाळा, जिल्हा kolhapur. आणि हे जे मित्रांनो गाव आहे हे पन्हाळ्याच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे. आणि हे आपल्याबरोबर अन्सर मुलांनी दादा आहेत. यांनी या पायथ्याशी एवढ्या अडचणीत कमीत कमी गावापासून एक अर्धा एक किलोमीटर अंतरावर वरती शेळीपालन सक्सेसफुल करून दाखवलंय. खूप साध्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने शेळीपालन केलंय. तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहे. आपल्या भरपूर मित्रांचे कमेंट आले की दादा शेळीपालन थोडं दाखवा, शेळीपालन दाखवा. आणि आमच्या पन्हाळ्या भागामध्ये एवढी शेळीपालन आहेत आम्हाला माहीत नव्हतं. आणि ह्या दादांच्या मार्फत असतील अजून एक आमचे मित्र आहेत, त्यांच्या सर्वांच्या मार्फत आम्हाला तर ह्या अशा दादांच्या बरोबर मुलाखती व्हायला लागल्यात. अशा भरपूर लोकांची आम्ही मुलाखती मित्रांनो तुमच्यापर्यंत दाखवणार आहे. त्यासाठी मित्रांनो काय करा, आपले सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. हे पण व्हिडिओ खरोखर फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. आणि दादांचा भरपूर वर्ष अनुभव आहे, दादा आपल्याला सगळी माहिती योग्य प्रकारे देऊन जातील मित्रांनो. तर मित्रांनो सुरू करूया. बरं दादा मला सांगा तुमचं नाव काय सांगा पहिला.
आपलं नाव अन्सार नबीसा मुलानी, राहणार वाघवी, तालुका पन्हाळा, जिल्हा kolhapur.
हां हां, मोबाईल नंबर सांगा दादा.
9370498654.
ओके. बरं मला दादा सांगा, तुम्ही जे शेळीपालन तुम्ही आता केले हे कुठले जाते शेळीपालन आहे तुमचं?
आपल्या देशी पण आहेत, थोड्या क्रॉसमध्ये पण आहेत, बिटल क्रॉस पण
बरोबर. मग आता तुमची सगळी टोटल लहान मोठी सगळी टोटल किती क्वांटिटी आहे?
आहे.
हां, 17-18 आहे.
एक 17-18 आपल्याकडे संख्या आहे.
मग आता तुम्ही हा व्यवसाय कधीपासून चालू केला आहे?
साधारण कोरोनाच्या काळापासून 19-20 म्हणजे 7-8 वर्ष झालीत आता जवळजवळ.
बरं, मग त्याच्या आधी तुम्ही काय करत होता?
त्याच्या आधी आपले शेतीच करतो किंवा इतर इकडे तिकडे कुठेतरी रोजगार आपला करायचा.
शेती फक्त. बरं मला सांगा, आता शेळीपालन करावं ही तुम्हाला कल्पना कधीपासून आली?
साधारण कोरोनापासून जरा कामधंदे अडचणीत आल्यामुळे शेतीसाठी जोडधंदा म्हणून शेळीपालनकडे आपण वळलो.
हां हां हां, बरोबर आहे. मित्रांनो जसं कोरोना चालू झाला तसं दादांच्या लक्षात आलं की काहीतरी जोडधंदा शेतीसाठी पाहिजे. आणि दादांना ही जी आयडिया आली की शेळीपालन करावं, त्यात चांगला इन्कम आहे. आणि त्यापासून दादांनी शेळीपालन चालू केलं. दादांचं वय जास्त काय नाही, 32-33 वय आहे. आणि ह्या तरुण वर्गात दादांनी सुरुवात केल्या आणि आज सक्सेस चांगल्या प्रकारे शेळीपालन केलंय. अजून दादांचं शेड वगैरे सगळं वाढवणार आहेत, अजून ते शेडीचं काम करून घेणार आहेत, सगळी गोष्टी ते सगळे मॅनेज व्यवस्थित करून घेणार आहेत. तर बाकीची माहिती दादांना विचारूया. मग दादा मला सांगा, तुमचं शेळीपालन जे आहे त्यांचं डेलीचं रुटीन कसं असतं? म्हणजे सकाळी तुम्ही उठल्यानंतर त्यांचा चारा कधी देता, काय कसं काय असतं तुमचं?
सकाळी उठल्यानंतर काय शेडवर आपण 8 वाजता येतो.
बरोबर.
तिथून झाड लोट केल्यानंतर सुकी वैरण त्यांना आपण एक टाइम देतो सकाळी.
सकाळी एक टाइम वैरण सकाळी.
सुकी त्यामध्ये मग हरभरा भुसकाट राहून दे, आपले शेंगेचे पाला राहून दे, काहीतरी सुकं देतो एक टाइम.
वेल, शेंगेचे वेल. बरोबर बरोबर. बरोबर. हा हा.
त्यानंतर मग थोडा वेळ ते आराम घेतात 1, 2, 3 तास.
हा हा हा.
परत त्यानंतर आपण मग त्यांना चरायला 3 वाजता सोडतो.
3 वाजता. मग त्यानंतर चोरून कधी यायचं घरला परत?
हो. चरून साधारण ते 6:30 7 वाजता यायला.
हा हा हा. म्हणजे दादांचं अर्धबंदिस्त शेळीपालन आहे.
हो.
सकाळी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते चारा वगैरे देतात आणि संध्याकाळी एक 3-4 तास आरामात चरायला सोडतात, कारण डोंगर एरियाकडे भरपूर असल्यामुळं चरायसाठी जागा भरपूर आहे दादा, बरोबर ना?
चारा
त्यामुळं त्यांना जास्त काही कष्ट करावं लागतं, फक्त दिवसाला फक्त 4 तास त्यांना वेळ द्यावा लागतो.
लागत. बरोबर. चला चला बाई. चला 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 बाई. चला चला.
काठी लहान की.
पाडतील गोष्ट. चला चला चला. स्वतःच बाहेर पडत नाही जात. चला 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 चला. चालू आहे डोळा. चला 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 चला.
मला एक सांगा दादा, त्यानंतर तुम्ही खुराकमध्ये काय घालताय यासनी काय?
बरड्यामध्ये.
भरड्यामध्ये. हा.
बरड्यामध्ये काय आपले मका चुनी राहत्या.
हा हा हा.
सीझनला आपला रानात पण मका थोडा निघतोय.
बर.
गहूच भरडा राहत्या.
बरोबर बरोबर.
आणि नाहीतर मग आपली मग काय पेंड वगैरे मिळाली तर पेंड आणायची.
बरोबर आहे.
जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते जास्त करून आपण वापरायचं.
बरोबर आहे.
आता तुमचं जे शेळीपालन आहे हे कुठल्या जाती शेळीपालन आहे तुमचं?
ह्यामध्ये बिटल पण आपल्या होत्या जादा करून सुरुवातीपासून, आपल्या देशी पण होत्या.
बरं. हां हां हां. बरोबर बरोबर.
जरा आपल्या अडचणी यायला लागल्या बिटलसाठी पावसाळ्यामध्ये, म्हणून जरा कमी केल्यात.
बिटलसाठी, हां हां. बरोबर
साधेच आपल्या उस्मानाबादी आणि आपल्या देशीच आहेत साधे.
बरोबर आहे. मग आता ह्यात कुठला आजारी पडतंय, कुठलं काय त्रास आहे कुणाला, काय असं काय कधी झालंय का, काय होते का असा प्रॉब्लेम काय?
कधीतरी होणार, जनावर आहेत म्हटले कधीतरी होतंय, किरकोळ किरकोळ, जादा नाही असं काय.
म्हणजे किरकोळ किरकोळ होते, पण मरतून वगैरे काय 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 नाही, म्हणजे तुम्ही पूर्ण सक्सेस झालाय.
मरतूक वगैरे काय नाही, नाही. मरतूक वगैरे काय नाही.
बरोबर आहे, बरोबर. मग आता तुमची 17-18 पर्यंत संख्या गेली आहे, ही तुम्ही पहिल्यांदा बाहेरून किती शेळ्या विकत आणलेल्या, कशी संख्या कशी वाढली एवढी आतापर्यंत तुमची?
सुरुवातीला गावामध्येच एक शेळी घेतलेली होती, त्याच्याबरोबर एक दोन लहान पाटी घेतलेल्या होत्या.
बरं.
अशा तीन वरनं सुरुवात केलेली आहे आपण, जादा काय विकत घेतलेलं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. आणि सगळं टोटल तुमचा घराचा सगळा सेट तयार झाला आहे. मग तुम्ही आता ह्यातली काय वर इथनं मागून विकलाय किती, काय विक्री काय झाली आहे का यांची पिल्यांची वगैरे शेळींची?
हो हो हो. आता गेल्या वर्षीच आपण सीझनला एक 7-8 विकलेले आहेत.
7-8 म्हणजे बच्चे विकले का शेळी विकल्या?
त्यानंतर नाही, शेळ्या एक 2-3 पाळायसाठी दिल्या आणि बोकड ईदसाठी ते दिले, 7-8 दिलेले आहेत आपण.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. वीजसाठी पण मागणी चांगली आहे.
हो, ईदसाठी मागणी आहे.
तर एका बोकडाची साधारण कितीपर्यंत विक्री करताय तुम्ही एका वर्षात?
साधारण ईदसाठी शक्यतो करून 15च्या वरतीच जातात.
हां,
15, 20 हजार, 25 हजारच्या रेंजमध्ये आपले लोक खेळतात.
15,000 रुपयाच्या वर. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे विक्री तुमची होत्या.
होत्या होत्या.
बरोबर. मग आता ह्या तुमच्यात टोटलमध्ये नर किती आहेत आणि माद्या किती आहेत, म्हणजे बच्चे लहान बच्च्यामध्ये? हां हां.
लहान बच्च्यामध्ये आता एक 6 ते 7 बोकड आहेत, एक 4 ते 5 लहान पाटी आहेत आणि मोठ्या शेळ्या एक 6-7 आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. हां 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 हां.
त्यातले आता 4 गाभण आहेत, एक 15-20 दिवसात येणार आता.
बरोबर बरोबर. मग मला एक सांगा, आता ही तुमची लहान बच्चे आहेत, यांची विक्री तुम्ही आता करणार आहे का नंतर ईदला करणार आहे?
बच्च्यांचे म्हणजे जे बोकड आहे ते वीजलाच ठेवणार आपण खच्ची करून, आणि जे आपले रेग्युलर म्हणजे पाटी वगैरे कसे कोणतरी पाळ्या वगैरे मागतात त्यांना मग देतोय असे.
वीज 4.5 ठेवणार. बरोबर. हां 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 हां. बरोबर. मित्रांनो, दादांच्याकडं जर का कुर्बानीसाठी किंवा कुणाला घरगुती पाळायसाठी जर का शेळ्या वगैरे लागल्या तर त्यांच्याकडे गावरान जातीच्या किंवा क्रॉसमध्ये थोड्या आहेत, ते तुम्हाला चांगल्या रिजनेबल रेटमध्ये देतील. दादांसंग कॉन्टॅक्ट करून घ्या आणि तुम्हाला ते त्यांच्यापासून तुम्ही घेऊन गेला आणि सुरुवात केली तर खरोखर चांगली गोष्ट आहे आणि घेऊन जावा. आणि काय आहे की पूर्ण सेट झालेली पिल्ले आहेत आणि एवढ्या पावसाळ्यात सेट आहेत म्हटले की खरोखर पिल्ले क्वालिटी जी आहेत ही तुम्हाला इथं आल्यावर समजून जाईल. कारण पावसाळ्यात पिल्लं सेट करणं म्हणजे फार कठीण आहे आणि आमच्या भागात साधारण 5 ते 6 महिने पाऊस राहतो. आता 15 मे पासून पाऊस चालू आहे आणि 15 मे पासून आज तारीख साधारण मला वाटतं एक 29-30 तारीख काहीतरी असेल, तर ह्या तारखेपर्यंत एवढा पाऊस पडलाय आणि ह्या पावसाळ्यात एवढं शेळीपालन यशस्वी करायचं आणि ह्यो प्राणी इथं तग धरून राहतोय, म्हणजे ह्या प्राण्याची खरीखर इम्युनिटी पॉवर जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती खरोखर खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे जर का तुम्हाला पिल्ली लागली तर दादांच्यापासून खरोखर घेऊन जावा, तुमचा पण फायदा होईल, दादांचा पण फायदा होईल. बरं दादा, मला एक सांगा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये चाऱ्याचं नियोजन कसं करता, म्हणजे वल्ली वैरण कशी कुठली वापरता, काय करता उन्हाळ्यामध्ये?
हां.
उन्हाळ्यामध्ये एकतर आपल्या रानातूनच आपण स्मार्ट नेपियर लावलेला आहे, त्यातून आणतो आणि 4G bullet पण आहे.
हां, हां, हां. हां. बरं.
त्यानंतर आपले झाडपाला पण आपल्याकडे भरपूर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
उंबराचा असून दे किंवा दुसरा ह्याचा असून दे, चिरी वगैरेचा असून दे, 2-3 प्रकारची आपल्याकडे सुबाबळ थोडा मिळतोय, तत्तूचा थोडं मिळतंय, तो तत्तू पण आपण आपल्या शेतामध्ये थोडा केलेला आहे.
हां. हां, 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 हां. बरोबर. बरोबर, बरोबर. केलेलं आहे, केलेलं आहे. बरोबर आहे.
त्यामुळे ते झाडपाला पण आहे और आणि ही जी आपली नेपियरची पण आपल्याकडे व्हरायटी आहे 2-3 प्रकार, ती कुट्टी करून आपण देतोय त्यांना.
हां. हां. व्हरायटी चांगल्या प्रकारे आहे. बरोबर. बरोबर. आता का तुमचा हातकुट्टी मशीनच आहे, त्याच्यावरती कुट्टी चांगल्या प्रकारे तुम्ही करून घालताय, खरोखर चांगला आहे.
हो, हात कुट्टी मशीन देतो,
आणि बरं, उन्हाळ्यामध्ये तुम्ही आता उन्हाळ्याचं कसं थोडं वाळक्या चाऱ्याचा प्रॉब्लेम, वाळक्या चारा नसतोय शेतामध्ये, तर मग तुम्ही त्यावेळी कसं करताय?
कमी असते.
म्हणजे चराई वगैरे सोडताय का 12 महिने मग इथं 12 तास इथंच असते शेडवर बकरी, काय कसं सोडताय ना डेली?
नाही नाही नाही, सोडतोच आपण डेली 3, 3:30, 4 वाजता उन्हाच्या याच्यावर जरा ऊन लागायला आलं 4ला तर आपण सोडतोय.
हां. बरोबर आहे.
कसं असते जरा ऊस वगैरे तुटली की जरा शिवार आपला मोकळा होत जातोय, त्यामुळे फिरवून आणायची, काय पण ते आपलं खातात.
मोकळा राहतो, मोकळा राहतो त्या. बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, बरोबर आहे.
झाडपाला पण असतो कुठेतरी वड्या वगळाला, ते पण खातात, काय अडचण नाही.
मित्रांनो, शेळीपालनातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे काय आहे की ज्यावेळी आपण अर्धबंदीचं शेळीपालन करतो आणि ज्यावेळी शेळ्या आपण शेतामध्ये चारा नेतो, तर त्याचा एक मोठा फायदा काय असतो की तुमची शेळी असेल, लहान पिल्ले असतील, तर त्यांना हर एक प्रकारची वनस्पती खायला मिळते. जसं आपण एखादं इंजेक्शन मारतो अँटीबायोटिक, तसं अँटीबायोटिकचं औषधी वनस्पती असते आणि त्यांना एखादा त्रास असेल, पोटात दुखत असेल, कुणाला पातळ संडास असेल किंवा कुणाला ताप असेल, तर त्या जनावरांना कळतं की ही वनस्पती मी खाली की माझं संडास थांबून जातं.
हा म्हणतो
तर हे केल्यामुळे कसं आजारी पडणं म्हणजे तुमच्या शेडवर फक्त 1 ते 2% राहतो.
बरोबर,
त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी अर्धबंदीचं शेळी केली किंवा साधारण संध्याकाळी 1-2 तास आठवड्यातून 2-3 वेळा सोडा, चराई जरी सोडलं तर खरोखर खूप चांगलं आहे. बरोबर आहे ना दादा?
चांगला आहे, चांगला एक नंबर.
अशा प्रकारे केलं तर खरोखर चांगलं आहे. कारण कसं आहे, आपल्याला माणसाला समजत नाही की बाबा ह्या पाल्यात काय गुण आहेत, त्या पाल्यात काय गुण आहेत, तर जनावरांना समजतं. त्यामुळं खरोखर चराई सोडलं तर खरोखर चांगलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तुमच्या गावाकडे जर लिंबाचा पाला असेल तर आठवड्यातून दादा एकदा दोनदा जरी घातला लिंबाचा पाला तर शेळी पालकांना खरोखर खूप चांगला आहे. कारण लिंबाच्या पाल्यात अँटीबायोटिक असतात आणि तुमच्या जनावरांच्या पोटातलं जे निर्जंतुकीकरण काम करायचं काम करतं ते सुद्धा पाला वापरला तरी चालतं.
जंत जंतुनाशक
मित्रांनो, दादांची शेडची रचना आहे ही खूप साध्या पद्धतीनं आहे आणि साध्या पद्धतीनं सुद्धा शेळीपालन यशस्वी होतं हे दादांनी तर साध्य करून दाखवले. आणि दादांनी कसं शेड केले हे दादांना विचारा. आता मला सांगा, तुम्ही जी शेडची रचना केली ही पूर्ण, आता हे तुमचं इकडं माश थोडा माश केलाय, थोडं पूर्ण साईडनं जाळी वगैरे मारल्यावरती पत्रा आहे, परत इकडं पाठीमागं जे भीती बांधकाम आहे तुमचं एक खोले काय, बरोबर ना?
जुनं शेड आहे.
तर ह्या शेडसाठी किती खर्च आला तुम्हाला पाठीमागच्या आपल्या साध्या शेडला?
ह्या साध्या शेडसाठी काय एक 7 ते 8 हजार रुपये खर्च आलेला आहे.
बरं, थोडं कॅमेराकडे बघून.
साधारण एक 5 ते 6 वर्षे झाले, 5 ते 6 वर्षे झालेले आपले.
हां, बरोबर.
आपण जादा करून म्हणजे पत्र्यासाठी आणि ते पाईपसाठी खर्च केलेला आहे आणि जाळी आपली जुनीच आपण वापरलेली आहे, त्यामुळे जाळीसाठी पण कमी खर्च आलेला आहे.
हां, बरोबर, बरोबर, बरोबर आहे, बरोबर. हां,
एक 1,500 ते 2,000 रुपये आपली जाळी झालेली आहे आणि आपले पत्रा आणि ते असे मिळून एक 6-7-8 हजार रुपये आपण खर्च केलेला आहे, स्वतःच केलेलं आहे उभारणी, त्यामुळे मजुरीचा पण खर्च कमी झालेला आहे.
बरोबर. खर्च केला आता, बरोबर आहे. काय खर्चच नाही, झिरोच खर्च.
असं झालेलं आहे.
आणि किती बाय किती शेड आहे हे जे बाहेर तुम्ही केलं, हे किती बाय किती शेड आहे तुमचं?
हे आपलं 14 बाय 14 शेड आहे.
हां हां. आणि पाठीमागलं खोलीचं मोठं आहे, बरोबर आहे.
ते जरा मोठं आहे, ते 20 बाय 1 15 असं भरतंय.
मित्रांनो, काय असते की आपण शेळीपालन करत असतो, आणि आपण काय करतो, सुरुवातीला 2 लाखा शेड बांधतो, 5 लाखा शेड बांधतो आणि तेवढ्याच 4 शेळ्या घेतो, 5 घेतो आणि अभ्यास नसतो, नॉलेज नसतं आणि शेळीपालन चालू करतो आणि ते सक्सेस होत नाही, आपण जातो नुकसानीत. असं काय करायला लागत नाही. दादाने फक्त 8 ते 10 हजार रुपये साधं शेड केलंय. जुने एक त्यांचं जुनं शेड होतं जनावरांचं, ते मला वाटतं पूर्वी बांधलेलं आहे. त्या शेडमध्ये संध्याकाळी जनावर शिफ्ट करतात, सकाळी दिवसभर जनावर इकडे असतात आणि काय नाही, टोटल मला वाटतं दोन्ही शेडांचा खर्च काढला तर मला वाटतं एक 25-30 हजार रुपये खर्च म्हणजे लय झाला.
तेवढा
आणि 25-30 हजार खर्चामध्ये शेळीपालन खरोखर यशस्वी पद्धतीने दादांनी करून दाखवले आणि करतात. आणि त्यांचा भविष्यात दादा, भविष्यात तुम्ही शेड अजून काय कसं करणार आहे, काय वाढवणार आहे, काय क्वालिटी काय आहे, वेगळी पद्धत काय करणार आहे शेडची?
नाही, जरा डेव्हलप करायचं आहे अजून पण, जरा हळूहळू होणार ते, काय अडचण नाही.
हां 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 बरोबर बरोबर. जसं जसं इन्कम नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
जसा इन्कम वाढेल तसा
चांगली चांगली गोष्ट आहे.
स्वतःच जरा पैसे कसं आहे, बाहेरले पैसे घालण्यापेक्षा ह्यातलंच पैसे ह्यातच घातलेलं बरं पडतं.
हां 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 बरोबर आहे. ह्या धंद्यातलंच पैसे ह्यातच वापरायचं, त्यामुळे काय आपल्या खिशाला चाट लागत नाही आणि खरोखर धंदा केल्यासारखं समाधान पण वाटते.
हो बरोबर. समाधान.
बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, दादांना एक महत्वाचा प्रश्न विचारतो. दादा, मला एक सांगा, तुमची एखादी शेळी आली की एक शेळी विल्यानंतर ती किती पिल्ली घालते आणि त्यानंतर त्या पिल्ल्यांचं संगोपन तुम्ही कशा प्रकारे करता आणि ती पिल्ली कशी सेट करता? कारण आज काय व्हायला लागले दादा, शेळीपालन लोक भरपूर करतात, पण त्या पिल्ल्यांचं संगोपन लोकांना म्हणजे जमाना झालंय.
जमत
आणि लोक काय होतात, पिल्ल्यांची मरतणूक चालू झाली की लोक लॉसमध्ये जातात.
लॉसमध्ये.
मग शेळीपालन एवढं करायचं, एवढं खर्च करायचा आणि एवढं पैसे खर्च करून शेळ्या आणायच्या आणि मग ती पिल्ली मेली की मग काय राहिलं, काय झिरो, म्हणजे फक्त शेळ्याच राहतात, पिल्ली राहतच नाहीत. तर तुम्ही पिल्ल्यांचं संगोपन कसं करता ते आम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती सांगा दादा.
बरोबर आहे.
हां
शक्यतो करून कसं गाभण काळामध्ये जरा शेळ्यांना जरा भरडा वगैरे दिला चांगला तर पिल्ली पण चांगली पडतात, मरतूक जरा कमी राहते.
हां हां बरोबर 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 आहे.
आणि पिल्ली शेळी व्याल्यानंतर सुरुवातीला जो महिना राहतोय तो इम्पॉर्टंट आहे.
हां बरं बरं.
त्यामध्ये कसं सुरुवातीला पिल्ल्याला भूक कमी असल्यामुळे थोडं थोडं दूध पाजावं लागतं, 3 ते 4 टाईम दूध द्यावं आणि त्यानंतर मग भूक वाढली की 2 टाईम दिलं तरी पण चालतंय.
हां बरोबर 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 बरं.
आणि सुरुवातीला कसं आहे, पिल्ल्यांना जरा कसं वातावरण आपलं जरा हे असलं तर सोट पण होत नाही, त्यामुळे जरा त्यांना ठेवण्याची जी जागा पण आहे ती जरा व्यवस्थित करून ठेवली तर बरं पडते, प्रॉब्लेम येत नाही.
हां बरोबर बरोबर. हां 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 बरं बरं. ते मग काय प्रॉब्लेम येत नाही. बरं, मला हां, मग आता हे जे पिल्लू आल्यानंतर ह्याला साधारण किती महिन्यापर्यंत दूध पाजावं लागते?
उभारायची जागा पाहिजे त्यांना. साधारण पिल्ल्याला 3 ते 4 महिने दूध मिळालं तर आईचं चांगलंच आहे.
हां चांगलंच आहे ना?
त्याच्यानंतर पण पुढं मिळालं तर चांगलंच आहे.
हां बरोबर
दुधामध्ये कसं कॅल्शियमचं प्रमाण जादा राहतंय, त्यामुळे ते पिल्लं ग्रीप धरून राहतं आणि दूध जर कमी जर म्हणजे मिळालं सुरुवातीपासून तर पिल्लं तेवढं उठत नाही ते.
बरोबर बरोबर बरोबर. हां बरोबर आहे. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे, ज्यावेळी शेळी विकते त्या पिल्ल्याला साधारण 3 महिन्यापर्यंत तुम्ही दूध चांगल्या प्रकारे पाजा. आपण काय करतो, 1 ते 2 महिने पिल्ल्याला दूध पाजतो आणि शेळीपासून पिल्लं लांब करतो, कारण आपल्याला शेळी दुसरं वेत घ्यायचं असतं.
बरोबर.
पण विषय काय होतो, तुम्ही पिल्लं लांब केलं की पिल्ल्याची वाढ खुंटते, कारण दूध त्याला कमीत कमी 3-4 महिन्यापर्यंत दूध मिळावं लागतं. भले शेळीचा दुसरा गाभण काळ जो असतो तो थोडा पुढे जाऊ दे, 2 महिने पुढे जाऊ दे, पण पिल्ली चांगल्या प्रकारे सेट होतात, पिल्ल्यांचं वजन चांगल्या प्रकारे होतं, कारण दूध मिळणं फार गरजेचं आहे.
पुढे जाऊन दे का
जसं दादांचा उपक्रम आहे, साध्या शेळ्या पाळून सुद्धा तिने अशा प्रकारे फॉर्म्युलेट वापरतात, म्हणजे खरोखर खूप चांगला आहे.
नाही लगेच येते ती पिल्लं.
इकडे इकडे. गंडे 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 काय करावं बघायला.
दादा, आता हे तुम्ही दूध काढताय, कशासाठी दूध वापरताय?
ते घरगुती आपण लहान आपली मुलं आहेत त्यांना देतो आपण.
हां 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 बरोबर आहे. घरगुती दूध खायला सुद्धा चांगलं आहे.
एक नंबर.
मित्रांनो, आता हे शेळीचं किती दूध काढलं तुम्ही?
साधारण आता या अर्धा लिटर निघालेला.
अर्धा लिटर. कधी ही व्यालेली कधी शेळी?
विवून साधारण 1-2 महिने झालं.
बरोबर. मग 2 टाइम दूध काढताय का एक टाइम दूध काढताय हिचं?
एक टाइम घरी नेतो, एक टाइम पिलांना पाजतो.
हां, पाचतो. बरोबर. मित्रांनो, दादानी अर्धा लिटरच्या पेक्षा जास्त दूध ह्या साध्या शेळीचं काढलंय. हे घरी दूध वापरण्यासाठी दादा नेत्यात आणि खरोखर खूप पौष्टिक आणि खरोखर खूप क्वालिटी दूध आहे. असं दूध म्हणजे खायला मिळणं हे खरोखर खूप मोठं भाग्य आहे. आणि दादांची मुलं चांगल्या प्रकारे दूध खात्यात. खरोखर दादा समाधान आहे तुमच्या मुलांचं 100% खरोखर खूप चांगलं आहे. अर्धा लिटरपेक्षा दादा मित्रांनो जास्त दूध आहे बघा मित्रांनो. बरं दादा, मला एक सांगा, तुम्ही शेळीपालनातून शेळ्या पण विकताय, बोकड पण विकताय, अजून काही लेंडी वगैरे विकताय का? कसं करताय? लेंड्याचं काय करताय तुम्ही? जे लेंड्या पडतात बकऱ्यांच्या, तर त्यांची विक्री करताय का तुम्ही शेतीला वापरताय, कसं करताय? हां
लेंडीचा विषय काय आहे, आपली शेती 1-2 एकर असल्यामुळं आपल्याला तिची गरज भासतेच खताची.
हां हां बरोबर बरोबर
त्यामुळं आपलं स्वतःच जर आपण वापरलं तर लेंडी खतामध्ये फायदा चांगला आहे.
बरोबर.
नत्राचं प्रमाण जास्त असल्यामुळं युरियाची वगैरे जरा गरज कमी पडते आणि बाकीचा लागवडीचा पण खर्च कमी पडतो, असा विषय.
हां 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 कमी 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 पडेल. हां, कमी राहतो. बरोबर.
आणि मग तसं किरकोळ जर वाटलं कोणतरी मागत असलं तर देतो आपण, काय अडचण नाही.
हां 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 देत. बरोबर. मित्रांनो, शेळी पालनात लेंडीची विक्री करून सुद्धा चांगले पैसे मिळतात. की असं काही नाही की फक्त शेळ्या आणि बोकडं विकूया, पाटी विकूया आणि पैसे मिळतात. लेंडी सुद्धा विकून पैसे मिळतात. दादा जगा कुणाला लागलेत तर ते सुद्धा काय करतात, एक 2 टॉली लागली, कुणी ऑर्डर देतात त्यांना की दादा आम्हाला एक 2 टॉली लागणार आहे लेंड्यांची, तुम्ही म्हणजे एक महिन्याभर साठवून ठेवा, तर ते साठवून ठेवतात आणि लेंडीची विक्री करतात. जर का तुम्हाला मित्रांनो कोणाला लागत असेल तर दादांसंग कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला लेंड्याचं काय जेवढं तुम्हाला हे लागणार आहे तेवढं दादा तुम्हाला लेंडी पुरवठा करतील. दादा मला एक सांगा तुम्ही की एका शेळीचं वर्षाकाठी किती वेळा वेळ होतं आणि त्याचं उत्पन्न एका शेळीचं साधारण किती निघतं, हे महत्त्वाचा विषय आहे, हे तुम्ही जरा मला सांगा समजावून.
शेळीवर पण डिपेंड राहतं.
बर बर बर
आपण जी जात निवडतो त्यावर पण डिपेंड राहतं. आपल्या साध्या शेळ्यांचा जरा इन्कम तसा कमी आहे, पण आपले मरतूक किंवा आजारी पडण्याचं प्रमाण त्यांना कमी आहे, कठीण आहेत, त्यामुळे ते एक आपल्यासाठी चांगलं आहे.
बर हां, कमी आहे, बरोबर. बर, सांग.
पावसाळ्यात तग धरून राहतात. आणि बिटल शेळ्यांचं पण चांगलं आहे, तसं काही नाही.
बरोबर बरोबर. हां हां
पण बिटल शेळ्यांचं काय अडचण आहे, शक्यतो करून जुळ्याचं प्रमाण कमी आहे.
हां, कमी आहे, कमी आहे, कमी.
एकच पिल्लं टाकतात, पिल्लं मोठं पडतं, त्यामुळं एकच पिल्लं जर चांगलं सांभाळलं तर त्यातून पण फायदा चांगला
बरोबर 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 आहे. मग मला हे सांगा, तुमची एक शेळी किती महिन्यात विकते आणि किती पिल्ली घालते?
आहे. साधारण शेळीचा काय गाभण काळ 5 महिने 5 दिवस राहतो आणि त्यानंतर थोडे दिवस पिल्ल्याला पण सांभाळायला लागतंय, त्यामुळं एक 7 ते 8 महिन्याचा काळ राहतोच त्यांचा.
बर बर, जातो का?
हो हो,
बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता ते एक पिल्लं शेळी जन्माल्यानंतर म्हणजे एक दोन पिल्ले तरी आरामात घालते, बरोबर ना?
घालतात घालतात. हम्म.
मग एक पिल्लं तुम्ही किती महिन्यापर्यंत सांभाळतोय आणि ते पिल्ल्याची विक्री म्हणजे रेग्युलर विकायचं म्हणला, म्हणजे ईदचे मार्केट सोडून किंवा तुमचं ब्रिडिंगसाठी सोडून, तर कटिंगला लोकल मार्केटला किती पण पिल्लं विकताय, काय कसं करताय?
हम्म. हम्म, हम्म. कटिंगला साधारण एक 6-7 महिन्याचं पिल्लं दिलं तर एक 9-10 हजार रुपये तरी भेटतात.
हां, एका पिल्ल्याचं.
आणि वीजसाठी जर पाळायचं म्हणलं तर जरा जादा दिवस पाळायला लागते, साधारण वर्षा पुढं वर्षे, 1.25 वर्षे, 1.5 वर्षे पाळायला लागते.
हां, बरोबर. वर्षाच्या पुढलं पाळा लागते, बरोबर आहे.
पण ते पाळल्यानंतर ईदचं पिल्लं साधारण एक 17, 18, 20 हजार रुपयाच्या रेंजला तर जातं.
हां, बरोबर आहे. मला एक सांगा, एका शेळीचं एक 1.5 वर्षाचं म्हणजे 1.5 वर्षात तरी दोन इथं व्हायला 1.5 वर्ष कालावधी लागतो, बरोबर?
होता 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 होता.
तर 1.5 वर्षात एका शेळीचा इन्कम किती राहतो, फिक्स इन्कम किती राहतो? भले एक 5-10 हजार रुपये मागं पुढे होतील, पण एक सरासरी सांगा, टेंटेटिव्ह सांगा की एवढा इन्कम राहतो, किती राहतो इन्कम?
सरासरी एक शेळीचा तरी एक 25-30 हजार रुपये तर ती देऊन जाते दोन पिल्ल्यांच्या मागं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे मित्रांनो, गावरान पद्धतीची जरी शेळी असली तरी एका शेळीचा वर्षाकाठी एक 25 ते 30 हजार रुपये इन्कम राहतो. तुम्ही 10 शेळ्या पाळला, एक पाळला की 3 10 30 म्हणजे 3 लाख रुपये उत्पन्न जातात 1.5 वर्षात आरामात ह्यो राहतो म्हणजे राहतो. म्हणजे ह्यो व्यवसाय असा आहे की तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या पाहिजेत किंवा चांगल्या रेटच्या शेळ्या पाहिजेत, काही गरज नाही. साध्या शेळ्या जरी असल्या आणि चांगल्या प्रकारे काम केलं तर खरोखर चांगले पैसे आरामात मिळतात. फक्त धाडसानं आणि न लाजता व्यवसाय करणारा माणूस या क्षेत्रात पाहिजे. आणि हा क्षेत्र का महत्त्वाचा आहे हे तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये खरोखर सांगणार आहे. कारण आज भविष्यात तुम्ही विचार केला तर मटणाशिवाय ह्या जगात काहीच चालत नाही आणि खरोखर चांगला डिमांड आहे. आणि ह्या डिमांडांचा विचार करून शेळीपालन हे आज खरोखर काळाची गरज आहे. आणि काळाची गरज काय आहे हे व्हिडिओ मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन डीप माहिती देतो मित्रांनो. अजून म्हणजे मित्रांनो काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही तुम्हाला त्या प्रश्नांच्यावरती चांगले उत्तर मित्रांनो तुम्हाला देत राहील. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट मात्र मित्रांनो नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.